राहिला आपले सर स्वागत. तसेच त्यांच्या समोर आलेले पैलवान रणजित देवकर आपले या ठिकाणी शिरूर तालुका कुस्तीगीर संघ व केंदूर ग्रामस्थ यांच्या वतीने हार्दिक असे स्वागत.
शामरावजी साकोरे माजी ग्रामपंचायत सदस्य उपस्थित झाला तर मनपूर्वक स्वागत.
शिरूर केसरी पैलवान आबा शेडगे तसेच महाराष्ट्र चॅम्पियन तुषार सोनवणे व पैलवान प्रताप पिंगळे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपले केंदूर ग्रामस्थीय व अजिंक्यतारा क्रीडा व शैक्षणिक प्रतिष्ठान यांच्या वतीने हार्दिक असे स्वागत. आपणास विनंती, आपण स्थानापन्न व्हावे.
अडतीस नंतर बावन्न किलो, सत्तावन्न किलो तयारीला लागा पैलवान. सगळे सज्ज राहा. पहिले फेरे जिंकलेले तयार राहा.
यूट्यूब सौजन्य यूट्यूब सौजन्य मान्य श्री राजेंद्रजी थिटे माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर, त्याचबरोबर केंदूर नगरीचे विद्यमान सरपंच उद्योजक आमचे मार्गदर्शक मान्य श्री प्रमोद साहेब पराड यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान होत आहे. विनंती असेल की आपण या ठिकाणी उपस्थित राहावं.
पैलवान शरद निंबाळकर वसे व तसेच त्यांच्या समोर आले पैलवान टिंकू चौगले आपले या ठिकाणी सहर्ष असे स्वागत. उपशिरूर केसरी पैलवान बबल मनगुंडे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलेही सहर्ष स्वागत.
पुरुष विभागामधील सन्माननीय बक्षीसदात्यांचाही या ठिकाणी यथोचित सन्मान समस्त ग्रामस्थ केंदूर आणि आयोजक कमिटीच्या वतीने या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय. श्री सोमनाथ बबनराव साकोरे सेवा प्रिंटिंग प्रेस चाकण यांच्याकडनं एकोणऐंशी किलो वजनी गटातील विजेत्यासाठी बारा हजार रुपयाचं बक्षीस. सर्व देणगीदात्यांना विनंती असेल की आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती यावं, आपला यथोचित असा सन्मान होतोय. श्री रामभैया हनुमंत साकोरे, त्याचबरोबर श्री ज्ञानेश्वर शहाजी पऱ्हाड प्रगतशील शेतकरी सत्तावन्न किलो विजेता सात हजार रुपये आणि उपविजेता सहा हजार रुपयाचं बक्षीस या ठिकाणी श्री गणेश आनंदराव पऱ्हाड आबा उद्योजक यांच्याकडनं आहे. विनंती असेल आपण यावं पुढं. तेहतीस किलो वजन गटातील विजेतासाठी दोन हजार रुपयाचं बक्षीस श्री सार्थक शिवाजी डेरे बिल्डर, त्याचबरोबर उपविजेता श्री साहिल कालिदास साकोरे उपविजेता पंधरा पंधराशे रुपयाचं या ठिकाणी बक्षीस. विनंती असेल मुख्य व्यासपीठावरती यावं. अठ्ठावीस किलो वजन गटातील विजेता दोन हजार रुपयाचं बक्षीस श्री संदीप मनाजी गावडे सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून, उपविजेत्यासाठी पंधराशे रुपयाचं बक्षीस श्री दीपक रामचंद्र साकोरे सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून. विनंती असेल मुख्य व्यासपीठावरती यावं. त्याचबरोबर चौऱ्याहत्तर शरदजी साकोरे आणि शिवाजी साकोरे कल्याणी फोर्ज कामगार संघटनेचे नेते, आपला मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर आदरणीय शिवरामजी भोसुरे, विनंती असेल की आपण मुख्य व्यासपीठावरती यावं, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचबरोबर चौऱ्याहत्तर किलो वजन गटातील पुरुष विभागातील सन्माननीय बक्षीसदाते विजेता विजेत्यासाठी पैलवान अभिजित अरुणराव साकोरे युवा उद्योजक, विनंती असेल मुख्य व्यासपीठावरती यावं. त्याचबरोबर उपविजेतासाठी दहा हजार रुपयाचा बक्षीस केंदूर नगरीचे माजी सरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य श्री सुनील बापू थिटे यांच्याकडून विनंती असेल आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती यावं.
शिरूर केसरी पैलवान ओमकार यलबर हे या ठिकाणी उपस्थित राहील, त्यांचंही शिरूर तालुका कुस्तीगीर संघ व केंदूर ग्रामस्थ यांच्या वतीने हार्दिक असे स्वागत.
बावन्न किलो वजन गटातील विजेता सहा हजार रुपयाचं बक्षीस श्री अनिल बापूसाहेब थिटे उद्योजक यांच्याकडून. उपविजेत्यासाठी पाच हजार रुपयाचं बक्षीस श्री सत्यवान बाळकृष्ण सावंत यांच्याकडून. विनंती असेल दोन्ही मान्यवरांना की आपण मुख्य व्यासपीठावरती यावं, आपला यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय. त्याचबरोबर पंचावन्न किलो वजन गटामधील विजेता यासाठी सात हजार रुपयाचं बक्षीस कैलासवासी जयश्रीताई शहाजी सुक्रे माजी उपसरपंच यांच्या स्मरणार्थ श्री शहाजी मनोहर सुक्रे सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून सात हजार रुपयाचं बक्षीस. त्याचबरोबर उपविजेता सहा हजार रुपयाचं बक्षीस श्री महेश शिवाजी डेरे महाराष्ट्र पोलीस नवी मुंबई यांच्याकडून. विनंती असेल की आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती यावं. महिला विभागातील हे सन्माननीय बक्षीसदाते आहेत.
उपशिरूर केसरी पैलवान सचिन वडगुले आपणास विनंती, आपण स्टेजवर यावे.
महिला विभागातील अठ्ठेचाळीस किलो वजन गटातील विजेत्यासाठी पाच हजार रुपयाचं बक्षीस या ठिकाणी श्री ज्ञानेश्वर नाथू थिटे माजी ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून विनंती असेल आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती यावं. उपविजेता तीन हजार रुपयाचं बक्षीस श्री सुदाम भाऊसाहेब ताठे माजी सरपंच केंदूर यांच्याकडून विनंती असेल की आपण मुख्य व्यासपीठावरती यावं.
सार्थक डोकले करंदी लाल काश्यम मॅट जवळ या पटकन. प्रथमेश गायकवाड मलटण निळा काश्यम मॅट जवळ सज्ज एकदम सज्ज. चला संपली कुस्ती पहिली आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळा काश्यम चंद्रकांत नरसाळे म्हसे बुद्रुक हे पैलवान विजयी.
महिला विभागातील विजेता.